तर नमस्कार मित्रांनो, मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. आजची जी जाहिरात असणार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून एक सरळ सेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय असणारे जाहिरात, कोणकोणते विद्यार्थ्यासाठी अर्ज करू शकतात, सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त तुम्हाला दहावी पासवरती तुम्हाला यामध्ये नोकरी असणार आहे. ही एक चांगली बाब असणार आहे. त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज तुम्हाला डेली एका नवीन जॉबचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये मित्रांनो पद जे असणार आहे ते असणार आहे कामगार. कामगार या पदासाठी भरती असणार आहे. त्याचबरोबर कामगार पदाचे नाव, पगार असणार तुम्हाला अठरा हजारापासून छप्पन हजार नऊशे इतकी सॅलरी असणार आहे. इतर जे काही भत्ते असणार आहे ते सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. सॅलरी हाय स्केलची असणार आहे, त्याचमुळे तुम्हाला यासाठी अर्ज करणे गरजेचं असणार आहे. एकूण पदे असणार आहेत अडतीस. टोटल जी अडतीस पदांसाठी भरती असणार आहे, गट डचं पद यामध्ये असणार आहे. त्यानंतर इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण सविस्तर मेन्शन केले आहे. इथे बघा, अजा कॅटेगरीसाठी नऊ जागा, अजसाठी दोन जागा, विजा अ साठी दोन जागा, बज ब साठी तीन जागा, बज क साठी तीन जागा, बज ड साठी तीन जागा, विमाप्रसाठी एक जागा आणि इमावसाठी पंधरा जागा, अशा टोटल अडतीस जागा असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी यामध्ये जागा नसणार आहे. त्यानंतर इतर जे काही समांतर आरक्षणाबाबत सविस्तर माहिती असणार आहे ती त्यांनी या पी डी एफमध्ये सविस्तर दिली आहे. दिव्यांग प्रकार इथे कोणता चालणार आहे त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. आता आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय लागणार आहे यामध्ये ते बघून घेऊया. तर मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेमध्ये इथे बघा पद असणारे कामगार, शैक्षणिक अर्हता किमान दहावी परीक्षा शंभर गुणांच्या मराठी विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे आणि त्यामध्ये मराठी विषय तुम्हाला दहावीमध्ये असणे गरजेचं असणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया शारीरिक मोजमाप आणि वयोमर्यादा काय लागणार आहे यासाठी. अर्जदार हा भारतीय नागरिक असावा ही पहिली अट असणार आहे. दुसरा असणार आहे शारीरिक मोजमाप खालीलप्रमाणे, म्हणजे पुरुष उमेदवार जे काय असणार आहे वजन तुमचं कमीत कमी पन्नास किलोग्राम वजन असणे गरजेचं असणार आहे आणि उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तुमची असणे गरजेचं असणार आहे. स्त्री उमेदवारांसाठी वजन कमीत कमी पंचेचाळीस असणे गरजेचं असणार आहे किलोग्राम. त्यानंतर उंची तुमची एकशे पन्नास सेंटीमीटर असणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा बघा, महत्त्वाची बाब, खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस वर्ष हे खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा वर्ष पूर्ण कमीत कमी आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष इतकी वयोमर्यादा यामध्ये लागणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया यामध्ये तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे, तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे होणार आहे ते सविस्तर समजून घेऊया. निवड प्रक्रियेचे निकष त्यांनी इथे मेन्शन केले आहे. निवड प्रक्रियेमध्ये तुमची एक ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षेद्वारे तुमची निवड यामध्ये असणार आहे. आता परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे ते बघून घेऊया. परीक्षेमध्ये टोटल तुम्हाला वेगवेगळे चार विषय असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे मार्कांची परीक्षा असणार आहे आणि शंभर मिनिटांचा कालावधी यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळे मराठी भाषा व्याकरण हा पहिला विषय असणार आहे, दुसरा विषय इंग्रजी भाषा व्याकरण हा दुसरा विषय, तिसरा असणार आहे सामान्य ज्ञान आणि चौथं बौद्धिक चाचणी, असे वेगवेगळे चार विषय यामध्ये असणार आहेत.
त्याचबरोबर परीक्षेचे माध्यम बघा, मराठी भाषेसाठी मराठी भाषेतून तुम्ही एक्झाम देऊ शकता. इंग्रजीसाठी इंग्रजीमधून, सामान्य ज्ञान मराठीमधून आणि बौद्धिक चाचणी मराठीमधून तुम्ही एक्झाम यासाठी देऊ शकता. तर अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन यामध्ये असणार आहे. सरळ सेवा भरती असल्यामुळे तुमची एकच परीक्षा यामध्ये असणार आहे आणि त्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन यामध्ये असणार आहे. त्यानंतर यासाठी ऑनलाईन परीक्षेसाठी अर्ज कसा करायचा ते आपण बघूया. ऑनलाईन परीक्षेसाठी तुम्हाला अर्ज या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. ही जी वेबसाईट असणार आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक काय असणार आहे? ऑनलाईन परीक्षे अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे परवा दिवशीपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख असणार आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. परवा दिवशी म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या चॅनलवरती अर्ज सुरू झाल्यानंतर एक अपडेट दिले जाईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर परीक्षेची तुम्हाला फी जी असणार आहे इथे बघा, खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये परीक्षा फी असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये फी इथे तुम्हाला असणार आहे. आणि फी जी असणार मित्रांनो नॉन रिफंडेबल, ना परतावाची फी असणार आहे. त्याचमुळे ही जाहिरात एकदा सविस्तर वाचा. अर्जाला सुरुवात होण्यासाठी अजून दोन दिवस बाकी आहे, त्याआधी तुम्ही ही पी डी एफ एकदा संपूर्ण वाचून घ्या. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा. टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल नक्की अर्ज करायला पाहिजे. दहावी बेसिसवरती ही एक चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. जर या माहितीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा, तिथे तुम्हाला त्या माहितीचं सोल्युशन दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात सविस्तर बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.